नमस्कार मित्रांनो, हे आपले लहान पिल्ले आहेत. त्यांना आपण पालक टाकलाय. त्यांचे खूप कसे तेजीत भारी येतं, असे कुचामलेले वगैरे असे काही पिल्ले नाहीत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7499119769. ज्यांना कोणाला पिल्ले पाहिजे असेल त्यांनी आपल्याला फोन करा. आणि हे सुद्धा मीडियम साईजचे पिल्ले आहेत. हे 400 ग्रॅम 500 ग्रॅम पतूर यांचं वजन नाही. त्यांना सुद्धा आपण पालक टाकलाय. पालक आणि मेथी घास देतोय. खाद्याचं नियोजन होण्यासाठी पालक आणि मेथी घास हे खूप महत्त्वाचं आहे. कुक्कुटपालनामध्ये आपण खाद्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना खाद्याचं नियोजन करता येणार नाही त्यांना हे कुक्कुटपालन परवडणार नाही. मेथी घास पालकामुळे खाद्य कमी लागते. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ही अंड्यावरच्या कोंबड्या आहेत, ह्यासुद्धा आपल्याला विक्रीसाठी येतं. हे मीडियम पिल्लंसुद्धा विक्रीसाठी येतं. असेच आमचा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या ज्या आपल्या जवळचे कोणी असतील त्यांना शेअर नक्की करायला विसरू नका.